मस्त खमंग खुसखुशीत आणि चवीला अतिशय भन्नाट असे कुरकुरे आणि तेही उपवासाचे. उपवासाला नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाऊन किंवा भगरचा उपमा खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस तुम्ही हे उपवासाचे कुरकुरे ट्राय करू शकता. कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त दहा मिनिटांमध्ये हे कुरकुरे तयार होतात आणि तेही यामध्ये आपण भगर म्हणजे वरई किंवा साबुदाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचे कुरकुरे करण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने चारही बटाटे इथे मी किसून घेतले. आता यामध्ये एक वाटी शिंगाडा पीठ आणि एक वाटी राजगिरा पीठ. राजगिरा पीठ आणि शिंगाडा पीठ दोन्ही पीठ हे किराणा दुकानामध्ये रेडीमेड आपल्याला मिळतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी पाव चमचा इतकं लाल तिखट घातलं आहे, एक छोटा चमचा जिरे आणि अर्धा चमचा आल्याचा किस, दोन ते तीन हिरवी मिरची इथे मी बारीक कापून घेतली आहे. मिरची मस्त बारीकसर कापून घ्यायची आहे. एका लिंबाचा रस, लिंबाच्या रसामुळे आपल्या कुरकुऱ्याला मस्त असा चमचमीतपणा येतो. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. सुरुवातीला यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आणि आवश्यकता वाटल्यास थोडासा पाण्याचा हात घेऊन याचा मऊसर असा गोळा तयार करा. तर बघा, याच्या यामध्ये पाणी वगैरे काही न न टाकता अशा पद्धतीचा मऊसर असा गोळा तयार करून घेतला. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ते तेल या पिठाला संपूर्ण बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि नंतर या पिठाचे एकसारखे असे दोन भाग करून घेऊया. अशा पद्धतीने या पिठाचे इथे दोन भाग करून घेतले आहेत. आता इथे मी एक पॉलिथिनचा एक तुकडा घेतलेला आहे आणि आता त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आणि आता तयार केलेला जो पिठाचा गोळा आहे तो याच्यावरती ठेवून हा गोळा हाताने प्रेस करून घ्या किंवा लाटण्याने लाटून घ्या. खूप जास्त पातळसर असं याची चपाती आपल्याला नाही लाटायची, थोडीशी जाडसरच ठेवणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीची जाडसर अशी याची चपाती लाटून घेतली, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने दाबून घेऊया आणि नंतर याचे कुरकुरे आपल्याला कट करायचे आहेत. सुरीने किंवा पिझ्झा कटरने तुम्हाला हवे तसे जाड किंवा बारीक याचे कुरकुरे कट करून घ्या. मी इथे मध्यम आकाराचे असे कुरकुरे कट करून घेतले आहेत.
आणि बघा, हे कुरकुरे या प्लास्टिकला अजिबातही चिकटत नाहीत, अगदी सहज निघतात. तर आता हे कुरकुरे आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कुरकुरे मस्त कुरकुरीत होतात, शिवाय कढईच्या तळाला चिकटत नाहीत. तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्या आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि एक वेळेस जेवढे बसतील तेवढे कुरकुरे टाकून मीडियम गॅसवरती अलट पलट करून मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. कुरकुरे टाकल्याबरोबर लगेचच हलवायचे नाहीत, नाहीतर ते तुटू शकतात. तुम्हाला वाटेल आपण यामध्ये बटाटा टाकला आहे त्यामुळे हे कुरकुरे खूप जास्त तेल शोषतील आणि तेलकट होतील, तर अजिबात नाही. आता कुठलाही तळलेला पदार्थ म्हटलं की त्यासोबत मिरची हवीच. तर इथे चार ते पाच हिरवी मिरचीला मी मधामध्ये कट करून तेलामध्ये टाकलं आहे. मिरची कट करूनच टाकायची आहे, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर ती फुटू शकते. तर बघा, आपले कुरकुरे मस्त असे कुरकुरीत झाले आहेत, मस्त असा रंग आलेला आहे. तर आता हे काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आता जे बाकीचे शिल्लक राहिलेले कुरकुरे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आपण तयार केलेल्या या प्रमाणामध्ये दोन व्यक्तीचं पोटभर फराळ होतं. हे कुरकुरे खूप जास्त तेलही शोषत नाहीत, अजिबातही तेलकट होत नाहीत, चवीलासुद्धा खूपच मस्त लागतात आणि शिवाय पचायलासुद्धा खूप हलके आहेत. या कुरकुऱ्यामुळे कुठलाही त्राससुद्धा होत नाही. तर बघा, हे जे बा दुसरे कुरकुरे आपण टाकले होते ते सुद्धा मस्त असे तळून घेतले आहेत. आता ते सुद्धा काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता कुरकुरे किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत, अजिबातही तेलकट झाले नाही. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. आणि हे कुरकुरे चवीला सुद्धा खूपच मस्त लागतात. इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, मस्त कुरकुरीत असे हे कुरकुरे झालेले आहेत, अजिबातही तेलकट झालेले नाहीत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये पोकळ असे हे कुरकुरे होतात. तुमच्या आवडीच्या चटणीसोबत हे कुरकुरे तुम्ही सर्व करू शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खायला खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा हे कुरकुरे घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.